या ठिकाणी गेल्या वेळी जे वेगवान निर्णय आम्ही घेतले, एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना, शेतकऱ्यांच्या योजना, आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या राज्यातल्या जनतेने आपल्या महायुतीला भरभरून दिलं, एक दैदिप्यमान असं यश दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि त्यामुळे आमची सगळ्यांची जबाबदारी आणखी वाढली आहे. आमची टीम ते पुढे देखील त्याच वेगाने, त्याहीपेक्षा दुप्पट वेगाने, आता मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवसाचा एक कृती आराखडा होता, त्यात देखील खूप चांगलं काम अनेक विभागांनी केलं. आता 150 दिवसाचा आम्ही करतोय. हा कायम हा जो काही वेग आहे विकासाचा, हा कायम आम्हाला ठेवायचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी उच्चस्थान दिलेलं आहे. आणि म्हणून गाईला महत्त्व एवढं दिलं आहे की गाय केवळ पवित्र नाही, ती अत्यंत उपयुक्त देखील आहे. मगाशी राणेसाहेबांनी म्हटलं की त्या गाईच्या शेणापासून काय करणार, गोमूत्रापासून काय करणार. फक्त इथं गोमूत्र आणि गाई आहेत त्याचं शेण आणि गोमूत्र नाही, शेतकऱ्यांकडून देखील ते पैसे देऊन 5 रुपयाने 8 रुपयाने विकत घेणार, म्हणजे शेतकऱ्यांची देखील समृद्धी यामध्ये त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेली आहे. आणि म्हणूनच मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि खऱ्या अर्थाने गोमाता आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून ही गोशाळा सुरू करून राणेसाहेबांनी खऱ्या अर्थाने धार्मिक आस्था, जैविक शेती, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीला अधिक मजबूत आणि समृद्ध करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. कोकणी माणसाला, या भागातल्या शेतकऱ्याला श्रीमंत करण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून गोवर्धन पर्वत उचलण्याचं काम राणेसाहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून राणेसाहेबांना मी मनापासून अभिनंदन करतो. राणेसाहेबांच्या गोशाळेद्वारे कोकणात धवल क्रांतीचा पाया रचला जाणार आहे. मगाशी आम्ही पाहिलं की गाईच्या दुधापासून पनीर असेल, दही असेल, तूप असेल, लोणी असेल, सगळं बनवत आहे आणि त्यासाठी लागणारं हजारो लिटर दूध, म्हणजे त्यांची संकल्पना जी आहे या गायींच्या माध्यमातून दूध मिळेलच, परंतु आजूबाजूच्या या संपूर्ण परिसरातल्या शेतकऱ्यांकडून देखील दूध विकत घेतलं जाईल आणि त्यांना देखील पैसे मिळतील आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील. असा हा प्रकार पश्चिम महाराष्ट्रात होतो, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गिरवलेला धडा राणेसाहेबांनी कोकणामध्ये आणलेला आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. मोठा प्रकल्प आहे आपला आणि मला देखील मोह आवरला नाही, माझ्याकडे पण गावाला गोशाळा आहे, परंतु ही अशी नाही आहे. आता मला तुमचं मार्गदर्शन घेऊन अशी करायची आहे. गायीपासून काय काय तयार होतं ते तुम्ही सांगितलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने महायुती सरकार, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक प्रकल्प आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आमच्या टीमने पुढे नेले. आता देखील सागरी महामार्ग करतोय, देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, आमची टीम.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, या गोशाळेची निर्मिती ज्यांनी केली ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार, आपल्या सर्वांचे अतिशय आदरणीय नेते नारायणराव राणेजी, सौ नीलम वहिनी, मंचावर उपस्थित भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे सहकारी दीपक केसरकरजी, श्री या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेजी, आमदार निलेश राणेजी, रवींद्र फाटकजी, प्रमोद जठारजी, प्रभाकर सावंतजी, प्रवीण भोसलेजी, राजन साळवीजी, दत्ता सामंतजी, अनिल पाटीलजी, या ठिकाणी ज्यांच्या आग्रहाने किंवा प्रेमाखातर हा प्रकल्प सुरू झाला ते अभिराज आणि निमिष, आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सकाळी पहिल्यांदा आम्ही राजकोट किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या देशातील सर्वात भव्य पुतळ्याचं एक प्रकारे अर्चन केलं, तिथे पूजा केली. आणि मागच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी उद्घाटित केलेला हा पुतळा एका अपघातामध्ये ज्यावेळेस खाली आला त्यावेळी आम्हाला सर्वांना असं वाटलं की आपला अभिमान, आपला स्वाभिमान, आपला मानबिंदू हा कुठेतरी खाली आलेला आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार केला की रेकॉर्ड वेळेत त्या ठिकाणी होता त्यापेक्षा भव्य छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही निर्माण करू. आणि मला अतिशय आनंद आहे की तत्कालीन आमचे PWD मंत्री रवींद्र चव्हाणजी आणि आताचे आमचे PWD मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या पुढाकाराने देशातला सर्वात उंच 91 फुटाचा महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी तयार झाला. आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याची एक प्रकारे लोकांना तो खुला केला आणि तिथनं आम्ही या गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटनाकरता आलो. खरं म्हणजे आज राणेसाहेबांचं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. इतका सुंदर अशा प्रकारचा हा प्रकल्प राणेसाहेबांनी तयार केला आहे. मी देखील राणेसाहेबांसोबत जवळपास गेली 30 वर्ष काम करतोय आणि कुठलंही कार्य हातामध्ये घेतल्यानंतर ते नीट झालं पाहिजे, ते परफेक्ट झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलीही त्रुटी राहू नये अशा प्रकारचं त्यांची कार्यपद्धती असते. आणि प्रत्येक गोष्टीत स्वतः लक्ष घालून त्यात गुणवत्ता कशी येईल, ते गुणवत्तेचे पारखी आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीत गुणवत्ता लागते. आणि त्यांच्या त्याच गुणवत्तेतून आज मी असं म्हणेन की देशातल्या ज्या चांगल्या गोशाळा आहेत त्या गोशाळांसारखीच एक देशातली उत्तम गोशाळा या कोकणामध्ये राणेसाहेबांनी तयार केली. <clears throat> आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की इतक्या चांगल्या गोशाळेचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली आणि त्यांनी मला आणि शिंदे साहेबांना आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल देखील त्यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे ही केवळ गोशाळा नाही आहे, एक प्रकारे हे गो अनुसंधान केंद्र आहे की ज्याच्या माध्यमातनं आमच्या गोधनातनं एक अर्थव्यवस्था कशी तयार होऊ शकते याचा वास्तुपाठ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. आणि या भागातल्या शेतकऱ्यांना या गोशाळेच्या माध्यमातनं एक प्रकारे व्यवसायाभिमुख अशा प्रकारचं ट्रेनिंग देखील देता येईल अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने देखील या ठिकाणी होत आहेत आणि आपण कृषी पर्यटन केंद्र म्हणतो तशा प्रकारचं एक प्रकारे कृषी आणि पशुसंवर्धनाचं पर्यटन केंद्र म्हणून देखील हे या ठिकाणी तयार झालेलं आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकेन. <clears throat> आपल्याला सर्वांना कल्पना आहे की गोमातेचं महत्त्व हे आपल्या संस्कृतीत फार मोठं आहे. आपला जो सनातन धर्म आहे, सनातन संस्कृती आहे, ही केवळ मूर्तिपूजक नाही, ती निसर्गपूजक आहे. आणि म्हणून सनातन संस्कृतीने निसर्गात उपलब्ध असलेल्या वनस्पती असतील, झाडं झुडपं असतील, पशुपक्षी प्राणी असतील, मासे असतील, सर्वांच्या संवर्धनाची संकल्पना मांडलेली आहे. आणि या संकल्पनेमध्ये गोमातेला अतिशय उच्च असा प्रकारचा दर्जा दिलेला आहे. गोमाता ही आपण आईसारखी मानतो, गोमातेमध्ये ईश्वर वास करतो असं आपण मानतो. याचं कारण आपण जर बघितलं तर कृषी संस्कृतीमध्ये गोमातेचा कुठलाही दुसरा पर्यायच असू शकत नाही, हे आपण ऐतिहासिकदृष्ट्या बघितलेलं आहे. ज्या काळामध्ये संस्कृतीत कृषी हाच सर्वात महत्त्वाचा घटक होता त्या काळातली कृषी समृद्ध होती, कारण गोमातेचं महत्त्व आम्ही जाणून घेतलं. आणि गोमाता अशी आहे की आपल्या जन्मापासनं मृत्यूपर्यंत ती केवळ देत राहते. गाय भाकड झाली तरी तिचं शेण, तिचं गोमूत्र या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही मिळतं आणि म्हणूनच ही देणारी आहे, ही घेणारी नाही आहे. अतिशय आपण जर बघितलं तर आज जे अनुसंधान झालेलं आहे त्या अनुसंधानाच्या माध्यमातून गोमूत्र असेल किंवा शेण असेल याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आपण जर आपल्या महाराष्ट्राचाच इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये गोधन कमी झालं त्या भागामध्ये हळूहळू आत्महत्या वाढलेल्या देखील आपण बघितल्या. कारण एकीकडे या गोधनामुळे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक खत आपल्याला मिळायचं, दुधापासनं आमच्या शेतकऱ्यांना दोन पैसे त्यातनं प्राप्त व्हायचे, पण हळूहळू कॅश क्रॉपकडे वळल्यानंतर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आणि त्यातनं चारा नाही म्हणून गोधन विकलं आणि गोधन विकलं म्हणून हळूहळू हे जे संपूर्ण आमची नैसर्गिक पद्धत होती त्या पद्धतीपासून शेतकरी दूर गेला आणि जिथे जिथे तो दूर गेला त्या त्या ठिकाणची शेती ही अडचणीत आलेली आपण सगळ्यांनी बघितली. आणि म्हणूनच आज पुन्हा आपण नैसर्गिक शेतीकडे वळतो आहोत. आपण बघितलं की या ठिकाणी केमिकल युक्त अशा प्रकारची जी शेती आपण करून बघितली त्यातनं काही काळ उत्पादकता वाढली, पण शेवटी जमिनीची जी पोत आहे ती हळूहळू खराब व्हायला लागली, जमिनीची उत्पादन क्षमता खराब व्हायला लागली, उत्पादकता ही कमी कमी व्हायला लागली. अनेक ठिकाणी तर जमिनीची उपजाऊ क्षमताच संपली आणि आता सर्वांच्या लक्षात आलं की आम्हाला पुन्हा नैसर्गिक शेतीकडेच वळावं लागेल. आणि आता विशेषतः आमच्या देशी गाईचं शेण, गूळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी एकत्रित करून या ठिकाणी जे मिश्रण तयार होतं आणि त्याच्या माध्यमातून त्याचा वापर आता शेतीमध्ये ज्यांनी सुरू केला त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांचं जे काही उत्पादकता आहे ती उत्पादकता 1.5 पटीनं 2 पटीनं वाढायला लागली. आणि नैसर्गिक शेती हाच उपाय आहे. केमिकल शेतीमुळे रोगही वाढले, कॅन्सर सारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला आणि म्हणून देशामध्ये आणि राज्यामध्ये नैसर्गिक शेतीचं मिशन आपण सुरू केलं. या नैसर्गिक शेतीच्या मिशनमध्ये 25 लाख हेक्टर शेती पहिल्या टप्प्यात आपण या ठिकाणी नैसर्गिक शेतीखाली आणायचं ठरवलं. पण नैसर्गिक शेती जर करायची असेल तर गोमातेच्या संवर्धनाशिवाय